समाजा समाजामध्ये भांडणं किंवा दुश्मनी पैदा होऊ नये त्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर त्याच माध्यमातून ही यात्रा नागपुरात आली नव्हती. तदनंतर काही दिवसांनी सुप्रीम कोर्टाचा एक आदेश येतो जो घटना बाह्य भूमिकेच्या विरोधात त्यांच्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका ठेवण्यासाठी, कारण की वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हे सतत सतत आपली भूमिका स्पष्ट ताजं उदाहरण दिसतं एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण, तेव्हा हे का बोलत नाही, नेमक्या त्याच वेळेत का लढाई हे कधी लढू शकत नाही. अगर असती लढली असती तर आत्ताच ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीने आरक्षणमध्ये वर्गीकरणच्या विरोधात भूमिका घेतली, तुम्ही मला सांगतो की जेव्हा जेव्हा महानगरपालिकेचे किंवा एखादं इलेक्शन आलं तेव्हा तेव्हा हे रिपब्लिकन गट स्वतःला म्हणवतात, ते एकत्र येतात. बाकी प पाच वर्ष हे आपल्या आपल्या बॅनरवर आपलं आपलं काहीच काम करत नाही.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मी तुम्हाला सांगेल की वीस ऑगस्ट रोजी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब जे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आहेत ते नागपूरला येत आहेत आणि नागपूरला येऊन ते कुठल्या विषयावर चर्चा करणार आहेत या संदर्भात आम्ही वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष रविभाऊ शेंडे यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ जय भीम.
जय भीम.
प्रकाश आंबेडकर साहेब वीस ऑगस्ट रोजी नागपूरला येत आहेत, काय विषयावर चर्चा करणार आहेत?
एकंदरीत महाराष्ट्र राज्याचे जे राजकारण, जातीगत राजकारण आपण ज्याला म्हणता येईल, ते अतिशय खराब झालेलं आहे आणि त्यासाठी समाजा समाजामध्ये भांडणं किंवा दुश्मनी पैदा होऊ नये त्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा पंचवीस जुलै रोजी दीक्षाभूमीपासून सुरुवात केली आणि त्याचा समारोप सात ऑगस्टला हा औरंगाबाद येथे झाला.
समस्त ओबीसी गण, ओबीसी समाज संभ्रमात होता. जरांगे पाटीलनी एक भूमिका घेतली की ओबीसीच्या आरक्षणातूनच आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्यामुळे जो तणाव निर्माण झाला आणि त्या तणावामधून कुठेतरी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून दंगा भडकू नये, वातावरण तंग होऊ नये, समाज सुरक्षा व्यवस्थेची जिम्मेदारी, सामाजिक सुरक्षेची जिम्मेदारी हे सर्व लक्षात घेऊन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ही आरक्षण बचाव यात्रा केली. त्याचा समापन सात ऑगस्टला औरंगाबाद येथे झाला आणि त्याच माध्यमातून ही यात्रा नागपुरात आली नव्हती. तदनंतर काहीच दिवसांनी सुप्रीम कोर्टाचा एक आदेश येतो जो घटना बाह्य आहे, जो घटनेला धरून नाही, घटनेवर आधारित नाही, आरक्षणामध्ये एस सी एस टीच्या वर्गीकरण करण्यात सुप्रीम कोर्टाने आपली उत्सुकता, अनुकूलता दाखवली आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशावर अनेक पक्ष जे आपले राजकारण करतात, O B C, S C, S T, आदिवासी यांच्या मतावरचे जे राजकारण करतात, त्यांनी एक शब्द सुद्धा ब्र सुद्धा काढला नाही. शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, बीजेपी असो, यांनी त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर आणि आरक्षणामध्ये वर्गीकरण हे कसं, हे संविधानात धरून तरी आहे का, याच्यावर एक शब्द सुद्धा काढला नाही. त्यांची नुकत्याच लोकसभेत झालेल्या निवडणुकीमध्ये या सर्व पक्षांनी ओबीसींची मतं, मराठ्यांची मतं किंवा एस सी एस टीची मते आपल्या पदरात पाडून घेतली. महाराष्ट्रातला तमाम बौद्धी बौद्धिस्ट वर्ग हा सुद्धा त्याला बली बळी पडला आणि त्यांनी कोणती पर्वा न करता महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली आणि त्यांना निवडून आणलं. परंतु आज परिस्थिती काय आहे? आज परिस्थिती आहे की आरक्षणामध्ये वर्गीकरण याचा फटका बौद्धांना सर्वात जास्त बसणार, कारण की आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि त्याच संविधानाची अंमलबजावणी तुम्ही पद्धतशीरपणे करत नसाल, संविधान राबवून राबवत नसाल तर त्याचा विरोध केला पाहिजे. आज आरक्षणामध्ये वर्गीकरण असो किंवा आता एक निर्णय अजून आला सरकारचा की मुस्लिम वक्फ वक्फ बोर्ड जे आहे त्यांच्या सुद्धा अधिकार काढून घेऊन हे परत घ्यायचे. त्यामुळे मुस्लिमांनी या महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली होती, परंतु मुस्लिम लोकांच्या त्या वक्फ बोर्डच्या मुद्द्यावर एकही पक्ष, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, ज्यांनी मतं घेतली आणि ज्यांना मतं मुस्लिम समाजाने दिली त्यांच्यावर एक शब्द सुद्धा हे लोक काढू इच्छित नाही. आणि टकरावण्याची म्हणजे ह्या लोकांसाठी संघर्ष करण्याची भूमिका हे लोक कच कचरतात, याच्यासाठी कच खातात हे लोक, हे लोक त्यांची भूमिका ठेवत नाही. म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ह्या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षण बचाव यात्रा काढून पंधरा दिवस, त्याच्यानंतर नागपुरात ही यात्रा आली नाही तरी पण वीस ऑगस्ट रोजी वीस तारखेला प्रकाश आंबेडकर साहेब आरक्षणावर वर्गी आरक्षण नामध्ये वर्गीकरण या विषयावर, क्रीमी लेअरच्या विषयावर आणि अन्य विषयावर जे मुस्लिम, S C, S T, O B C आणि आदिवासी यांना पोषक असं राजकारण हे करत नाही, त्यांना संभ्रमात आणि त्यांना वंचित अधिकारापासून वंचित ठेवण्याचा जे प्रयत्न ही महाविकास आघाडी आणि बी जे पी सुद्धा, आर एस एस सुद्धा जी भूमिका घेते त्या भूमिकेच्या विरोधात त्यांच्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका ठेवण्यासाठी, कारण की वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हे सतत सतत आपली भूमिका स्पष्टपणे मांडतात, परंतु हे बाकी सर्व स्वतःला पुरोगामीवादी म्हणवणारे पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत नाही, फक्त इलेक्शन पुरती आपली भूमिका दबवून ठेवतात मतं मिळवण्यासाठी. म्हणून आम्हाला प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात ह्या सर्व समाजाला जागरूक करण्यासाठी, कोण आपला कोण पराया हे ओळखण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज मैदानात आहे.
नाही, तुम्ही म्हणाले की प्रकाश आंबेडकर साहेब जे आहेत ते आपली भूमिका स्पष्टपणे मांडतात, परंतु देशात म्हणजे खास करून देशाची गोष्ट नाही करणार, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी म्हणजे गठबंधनाची परिस्थिती निर्माण झालेली होती तर संभ्रमात होते आंबेडकरी जनता प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वक्तव्यावर.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी काय वक्तव्य केलं होतं लोकसभेची गोष्ट करता येतो, काय वक्तव्य केलं होतं की या ज्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत त्याच्यामधून तेरा ओबीसींना द्याव्या.
हो.
आज बघा ना चित्र, ओबीसीचा एक तरी खासदार दिसतो का तुम्हाला? मुसलमानांचा एक तरी खासदार दिसतो का? त्यांची मते तुम्ही मागता, मतं मिळवून घेता, लालीपाप देता त्यांना, परंतु मतं मिळवून घेतल्यानंतर एकही तिकीट तुम्ही मुस्लिम समाजांना किंवा ओबीसी समाजाला निवडून येत नाही तुमच्या पक्षाच्या ह्याच्यातून. आणि आता हे आता उदाहरण आहे ना जी, आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही आपली भूमिका का नाही स्पष्ट करतात करत?
नाही, पण आता जर गठबंधन झालं असतं तर नाही निदान तरी वंचित बहुजन आघाडीचे खासदार निवडून आलेले असते, खास करून म्हणजे अकोल्यातून प्रकाश आंबेडकर साहेब निवडून आलेले असते. वाटत नाही का की आपण सत्तेत असल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही?
सत्ता ही गरजेची आहे. सत्तेमध्ये राहू राहून आपले अधिकार मिळवण्याचा नक्कीच आपण प्रयत्न केला पाहिजे, परंतु प्रकाश आंबेडकरांची भूमिका तुम्ही समजून घेतली पाहिजे, हे सुद्धा मी तुम्हाला आवर्जून सांगतो. कारण महाविकास आघाडी ज्यामध्ये तिन्ही प्रमुख पक्ष होते, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, हे स्पष्ट खोटं बोलत होते की आम्ही वंचित बहुजन आघाडीला सहा लोकसभेच्या जागा देण्यास तयार आहोत. हे एकदम स्पष्ट खोटं होतं. ते फक्त महा वंचित बहुजन आघाडीला तीन जागा देणार होते, एक अकोल्याची होती त्याच्यात आणि उर्वरित दोन जागा अशा होत्या जिथे स्पष्टपणे बी जे पी आणि शिवसेना निवडून येणार होती. परंतु इतक्या वर्षापासून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आठवले खासदार बनू शकतो, मंत्री बनू शकतो, अनेक लोक मागच्या दारातून जाऊन राज्यसभा मंत्रीपद मिळवू शकतात. आंबेडकर हे नावच काफी आहे हो, हे मंत्रीपद आणि खासदारकी पद मिळवण्यासाठी नावच काफी आहे, त्यांना कधीही ते मिळू शकतो. परंतु एकटा निवडून येऊन एकटा अलायन्स केलं असतं, एक सीटवर प्रकाश आंबेडकर निवडून आले असते आणि बाकी आम्हाला त्याचा फायदा या तीस जागेवर महाविकास आघाडीला झाला असता. परंतु फक्त एक प्रकाश आंबेडकर निवडून येण्यासाठी प्रकाश आंबेडकर राजकारण करत नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे की प्रकाश आंबेडकर साहेब हे राजकारण करत नाही असं तुम्ही म्हणता, परंतु नागपुरामध्ये समर्थन दिलं काँग्रेसला, एकीकडे जळतं घर आहे असं प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात, काँग्रेस बीजेपी हे जळतं घर आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ते
परंतु इकडे जेव्हा नागपूरला समर्थन दिलं वंचित बहुजन आघाडीने आणि महाराष्ट्रात इतरही काही जागेमध्ये समर्थन दिलं, मग हे कुठलं राजकारण?
याच्यावर बाळासाहेब आंबेडकरांनी सात जागी महाविकास आघाडीला समर्थन दिलं. का दिलं? का दिलं? त्याच्यामध्ये कारण आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांना जे महत्वाचे नेते आहेत त्यांना निवडूनही आणायचं होतं. काँग्रेसचे महत्वाचे नेते आपली बाजू भक्कमपणे मांडू शकतात किंवा बीजेपीचे आर एस एसचे उमेदवार यांना पाळायचंही होतं, त्यामागचा उद्देश त्यांना पाळायचंही होतं जे प्रमुख प्रमुख नेते आहेत. म्हणून या सात जागेवर सुप्रिया सुळे असो किंवा विकास ठाकरे असो, त्यांच्या विरोधात नितीन गडकरी होते, यांना पाळायचं असं होतं आणि विकास ठाकरेंना निवडून आणायचं होतं. सुप्रिया सुळे या, या प्रमुख नेत्या म्हणून आहेत आणि अन्य जागेवर जे सात लोक होते त्यांना निवडून आणायचं होतं. तर याच्यात चुकली कुठे भूमिका? तुम्ही कसं म्हणता चुकली? काँग्रेस हे जडतं घर आहे, आजही आम्ही मान्य करतो. ह्याच काँग्रेसने दोन्ही वेळा आदरणीय आणि दिवंगत आमचे दैवत आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना दोन्ही निवडणुकीत संविधान सभेसाठी दारं बंद केले होते, लोकसभेसाठी. हा इतिहास आहे. परंतु आजही लोक म्हणतात ते बदलली काँग्रेस, बदलली काँग्रेस, बदलली. कुठे बदलली, केव्हा बदलली, कशी बदलली? आज जेव्हा ताजं उदाहरण दिसतं एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण, तेव्हा हे का बोलत नाही? नेमक्या त्याच वेळेस का पळ काढतात की जेव्हा भूमिका घ्यायची बा वेळ येते, जसा मराठ्यांचा असो, आता मरा जरांगे पाटील म्हणतो मला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, त्याच्यावर हे भूमिका का नाही घेते तिन्ही पक्ष? आम्ही तर भूमिका साहेबांनी घेतलेली आहे की तुम्हाला आरक्षण ओबीसी मधून भेटणार नाही.
नाही शिंदे साहेब शिंदे साहेब शिंदे साहेब पण तुम्ही म्हणता की एकला चलोरेची आता लोकसभेमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली, त्यांची मतदानाची टक्केवारी कमी झाली ना, हे वाटत नाही का? म्हणजे कुठेतरी समाज त्यांच्यापासून दूर चाललेला आहे, आंबेडकर समाज मतदाता दूर चाललाय, आंबेडकरी मतदाता, असं वाटत नाही का तुम्हाला?
मतदार दूर चालला नाही, मतदारांना दूर करण्याचा प्रयत्न हे तथाकथित सेक्युलरवादी लोक, आमचेच लोक किंवा महाविकास आघाडीचे काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवारचे लोक, त्यांना परावृत्त करण्यासाठी ते अतोनात खेळी करतात. पैसा पाणी हे सर्व त्यांना पुरवतात. आंबेडकरांच्या विरोधात जेव्हा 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 या महाराष्ट्रामध्ये एक शक्ती निर्माण होते, पुरोगामी शक्ती किंवा बहुजनाची, आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या लोकसभेमध्ये आम्ही पंचेचाळीस लाख मतं मिळवली, बरोबर आहे, पंचेचाळीस लाख मतं मिळवली, सर्व ओबीसी, मुस्लिम, आदिवासी सर्वत्र एकत्र.
सर्व एकत्र आणि साथ दिलेली होती ना.
आम्ही लोकसभा ही आपल्या स्वतःच्या पक्षावर,
दोन हजार एकोणीस दोन शिंदे साहेब दोन हजार एकोणीसची ही निवडणूक होती.
हा
वंचित बहुजन आघाडी ही बेचाळीस लाखापेक्षा जास्त मतांनी महाराष्ट्रात पुढे होती, परंतु आता अर्ध्यावर आली.
ओके,
काय कारण आहे नेमकं?
त्यात हेच तर कारण सांगून राहिलो तुम्हाला, हेच तर कारण सांगतो. तुम्ही संविधान बचाव हा कोणाचा कार्यक्रम होता? हा आमचा कार्यक्रम होता. आम्ही संविधान वाचवण्यासाठी आजपासून नाही लढत. आम्ही मंडळ लागू झालं पाहिजे आजपासून नाही लढत. ही भूमिका प्रकाश आंबेडकर साहेबांची तीस वर्षापासून आहे. संविधान वाचवण्यासाठी, मंडल आयोग लागू करण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलो, आम्ही लढलो, आम्ही संघर्ष केला. परंतु त्यांना हायजॅक वेळोवेळी आपला या आमच्या आमच्याच लोकांची मतं वळवण्यासाठी, मन परावृत्त करण्यासाठी जी खेळी हे लोक करतात. मग आज घ्या ना निर्णय, आज आरक्षणा वर्गीकरण बोला तुम्ही. आज तुम्ही ओबीसी आरक्षण मागतात आणि मराठी म्हणतात ओबीसी मधून.
नाही, पण वंचितच्याच काही नेत्यांची मागणी होती की जर एकत्र आले म्हणजे महाविकास आघाडी सोबत जर निवडणूक लढली तर उमेदवारी भेटेल.
अरे महाविकास आघाडी तुम्हाला सोबत घेतच नाही. तुम्हाला काय सीट, किती सीट शेअर करणार होते तुमच्या सोबत? फक्त अकोला, अजून एक सीट काय दिंडोरी वगैरे काही दुसरी होती जे आमच्यासाठी अशक्य होती किंवा
चल, आपल्या जवळ रविभाऊ, आता आपल्या जवळ वेळ कमी आहे म्हणून मी तुम्हाला शेवटचा एक प्रश्न विचारतो. विधानसभेच्या निवडणुका आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेसारख्याच राहणार का वंचित बहुजन आघाडी?
ओके, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी सोबत जाणार नाही. आणि वंचित प्रकाश आंबेडकर साहेबांचा निर्णय आहे, वंचित बहुजन आघाडी जे फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारेच्या ज्याही संघटना आहेत, छोट्या आहेत मोठ्या आहेत, आजही तुम्ही असं नका म्हणू की सर्व मतदार आमच्याकडून वेगळे झाले. आजही आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोळा लाख मतं घेतली आहेत. कधीही कोणत्याही पक्षाने आजपर्यंत रिपब्लिकन पार्टीच्या नावावर किंवा बहुजन पक्षाच्या समाज पक्षाच्या नावावर ज्याही निवडणुका लढल्या गेल्या कोणी सोळा लाख मतं घेतले नाही. आजही ते सोळा लाख आमच्याजवळ मतं आहेत आणि त्या विधान ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचे बत्तीस लाख कसे करायचे किंवा चाळीस लाख कसे करायचे याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. कारण फुले शाहू आंबेडकरवादी जी जनता आहे ते वारंवार फसव फ फसवणूक करणं ते त्या फसवणुकीच्या विरोधात लढणार आणि आम्ही त्यांना पटवून देणार की हे जे लोक आहेत हे फक्त तुमची मतं मिळवण्यासाठी आहे, तुमच्या अधिकाराची लढाई हे कधी लढू शकत नाही. अगर असती लढली असती तर आत्ताच ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीने आरक्षणमध्ये वर्गीकरणच्या विरोधात भूमिका घेतली, तुम्ही का घेत नाही? कारण असं दम असेल तर ते तुम्ही घेऊन दाखवा.
नाही, एक नारा नाराही सुरू आहे, संविधान बचाव महाराष्ट्र बचाव.
असा एक नारा म्हणजे श्याम मानव यांनी दिलेला आहे.
हा,
आणि एकीकडे आजच मुंबईमध्ये एकीकृत रिपब्लिकन पार्टीची एक बैठक आहे, त्याच्यात सर्व गटाटटात जे विखुरलेले आहेत आर पी आय त्यांचे सगळे नेते आहेत, परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा निमंत्रण गेलेलं होतं. टेंभुर्णे जे आहेत त्यांनी निमंत्रण दिलेलं होतं, त्यांनी होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला. नेमकी काय भूमिका आहे त्यांची?
मला वाटते तुम्ही पत्रकार लोक आहात, तुम्हाला हेच कळत नाही रिपब्लिकन पक्षाची दुर्दशा, वाटचाल, त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी लढलेले इलेक्शन, कोणत्या इलेक्शनमध्ये किती मतं घेतले, काय घेतले, ह्या पंचवीस वर्षाचा इतिहास तुम्ही पाहून घ्या. उत्तर तुम्हाला स्वतःच मिळेल की रिपब्लिकन पक्षाकडे काय आहे. आता रिपब्लिकन पक्ष तुम्ही चार लोकांना प्रमुख मानता इथे, गवई, आठवले, कवाडे आणि प्रकाश आंबेडकर. ह्या चारमधून प्रकाश आंबेडकर फक्त एकमेव नेते आहेत की ते आपली आपला पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी विचाराच्या आधारावर तयार केलेला पक्ष ते स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या मनगटीच्या ताकदीवर ते लढतात. तुम्ही काँग्रेसमध्ये जाता, कुणी शिंदेसोबत जातो, आठवले बी जे पी सोबत आहे, मग अजून कोणते रिपब्लिकन पक्ष आहे की ज्यांची ताकद खूप मोठी आहे, जी एखादा एखादा रिपब्लिकन मतदारसंघ सांगा की असा रिपब्लिकन पक्ष म्हणू शकतो की हा आमचा बालेकिल्ला आहे.
तसं नाही मी रवी भाऊ, असं नाही की तुम्हाला नाही वाटत का इतक्या मेहनतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि त्यांचेच नातू प्रकाश आंबेडकर जर एकीकृत रिपब्लिकन जर तयार होत असेल, एक प्रयोग होत असेल महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका असल्यामुळे ते एकत्र यावं, नेते ते बनावे असं वाटत नाही का? प्रकाश आंबेडकर नेते असायला हवे ना त्या एकीकृत रिपब्लिकन पक्षाचे.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही पहिले सांगितलं त्या सारे जे बी एकीकृत स्वतःला म्हणून घेतात त्यांची भूमिका आजपर्यंत पाहणं तुम्ही, ते संपूर्ण इलेक्शन ह्या काँग्रेस किंवा बी जे पी किंवा शिवसेना यांच्याशी संगनमत करून ते लढत असतात. जे भेटलं एखादी जिल्हा परिषदची जागा, एखाद्या नगरसेवकची जागा ते घेऊन घेतात आणि खुश राहतात. ते उदाहरण तुम्ही जर अभ्यास केला आणि लोकांना तुम्हीच सांगा की या रिपब्लिकन पक्षाकडे उरलं काय.
म्हणजे एकूणच वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ म्हणजे एकीकृत मध्ये जाणार नाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
आणि रिपब्लिकन पक्षांनी आपापले ह्या ज्यांच्याकडे काहीच नाही, ज्यांच्याकडे संघटन सुद्धा प्रभाग वाईज सुद्धा संघटन नाही, विधानसभेचं सुद्धा संघटन नाही, या सर्वांनी आपापले पक्ष विड्रॉल करून हे करून डिझॉल्व करून प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकार करावं. कशाला स्वतःची दुकान पाहिजे?
नाही नाही स्वीकार करायला तयार आहेत ना.
मी राष्ट्रीय अध्यक्ष, मी राष्ट्रीय, हे पहिले
नाही नाही स्वीकार करायला तयार आहेत. प्रकाश आंबेडकर साहेबांना नेते बनवायला तयार आहेत.
पहिले पक्ष डिझॉल्व करा तुमचे, करा करा.
नाही, पक्ष डिझॉल्व करतील ना. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जर एकत्र येत असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांना नेते बनवायची नेते ते बनवण्यासाठी तयार आहेत, तुम्हाला सांगतो.
प्रका रिपब्लिकन Party of रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना बाबासाहेबांनी आणली होती, परंतु बाबासाहेब त्यांचे देहवसन झालं, महापरिनिर्वाण झालं आणि मग त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी रिपब्लिकन पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली, ते नाव आपल्यासोबत घेतलं, त्यांनी कोणतं राजकारण केलं ते तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी समाजाचे राजकारण नाही केलं.
वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे गट आता एकत्र येण्यास तयार आहेत, आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही, अशी भूमिका आहे का? एक स्पष्टपणे नागपूर शहराचे अध्यक्ष असल्यामुळे वंचितचे मी तुम्हाला हा प्रश्न केला.
मी नागपूर शहराचे असल्यामुळे सांगतो की जेव्हा जेव्हा महानगरपालिकेचे किंवा एखादं इलेक्शन आलं तेव्हा तेव्हा हे रिपब्लिकन गट स्वतःला म्हणवतात, ते एकत्र येतात. बाकी प-, पाच वर्ष हे आपल्या आपल्या बॅनरवर आपलं आपलं काहीच काम करत नाहीत हे लोक, काहीच नाही, यांची काहीच भूमिका नाही. यांच्याकडे एक वार्डही असा नाही उरला की एकेकाळी उत्तर नागपूर बालेकिल्ला होता, आज काय परिस्थिती झाली रिपब्लिकन पक्षाची, काय परिस्थिती, एक नगरसेवक सुद्धा निवडून येत नाही.
निश्चितच हे आमच्यासोबत होते वंचित बहुजन आघाडी नागपूर शहराचे अध्यक्ष रविभाऊ शेंडे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही एकला चलो रे असा नारा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचाच नारा आहे की हम अकेले चलेंगे, चुनाव भी लढेंगे तो अकेले लढेंगे. लोकसभा में भी, लोकसभेच्या निवडणुकीतही वंचित बहुजन आघाडी जी आहे ही एकटी लढली आणि आता विधानसभेची निवडणूक सुद्धा संभावित एकटीच लढणार असं रविभाऊ शेंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे एकीकृत होणार आहे त्यांच्यासोबत जाणार की नाही जाणार हे तर संभावित म्हणजे हे प्रकाश आंबेडकर साहेबांना विचारलं एकीकृत नेत्यांनी, एकीकृत जे करत आहे रिपब्लिकन, की तुम्ही एकत्र येणार का, पण त्यांनी होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला. म्हणून वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकाही एकला चलोरे अशी निवडणुका ते लढणार आहेत. तर येणाऱ्या काळात सांगेल की वंचित बहुजन आघाडी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार आपले उभे करतात आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत किती उमेदवारांना निवडून आणतात हा येणारा काळच सांगेल. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.